गॅंग अटॅक करते, अशा तर गृहमंत्र्यांनी राजीनामाच नैतिकतेवर द्यावा.
बाचाबाची झाली आता.
बघा हे महाराष्ट्राचं राजकारण. अरे एवढा मोठा महाराजांचा पुतळा कोसळलाय, पडलाय, त्या बांधकाम करणाऱ्याला पकडा, त्याला धरा, त्याला विचारा का पडला, कसा पडला, का तू त्याला मटेरियल बरोबर वापरला नाही का? कुठं पण राजकारण. ते बदलापूरच्या केसमध्ये पण ति- तिथं पण राजकारण आणि इथं पण राजकारण. माफी मागा नाही तर आम्ही तुम्हाला राज्यात फिरू देणार नाही. अरे राजकारण कुठं आणायचं हे तर कळलं पाहिजे आपल्याला.
पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा जो कोसळला, अशी दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यावर हे वाचाळ वीर या सरकारमधले बोलतायत, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि अशा वाचाळ वीर यांना यांनी जर राज्याची माफी मागितली नाही, आम्ही त्यांना राज्यात फिरू देणार नाही. गृहमंत्र्यांनी या सगळ्या बाबतीत जर लक्ष घातलं असतं तर आम्हाला आंदोलन करायची वेळच आली नसती. ज्या गृहमंत्र्यांच्या टीममधला एका पोलिसावर कोयता गॅंग अटॅक करते, अशा तर गृहमंत्र्यांनी राजीनामाच नैतिकतेवर द्यावा.
बाचाबाची झाली आता सुरू आहे तिथं आता. राणेंच्या कार्यकर्त्यांनी आदित्य ठाकरे यांच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली, शिवसेना आणि भाजपच्या किंवा राणेंच्या.
हे दुर्दैव आहे की जे आज सत्तेमध्ये आहेत ते जबाबदारीच घ्यायला तयार नाही.